आपला आजचा जो मेनू आहे तो मकईची रोटी आहे, त्याचबरोबर घरच्या कांद्याच्या पातीची भाजी आपण केलेली आहे. कसं करायचं हे आपण व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. नर्मदे हर हर, अन्नपूर्णा प्रसन्न. आजच्या ह्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. माझ्या Ruchira Channel Saroj Karve यावर आपण ही भाजी बघतो आहोत. यामध्ये कांदे आहेत. आत्ताच्या दिवसात सुंदर कांदे शेतावर आलेले आहेत, त्यामुळे ते आपण वापरून कांद्याच्या पातीची आपण भाजी तयार करणार आहोत. अगदी साधं आणि सोपं आहे, याच्यामध्ये काही वेगळे पण नाही आहे या पदार्थामध्ये, पण थोडे प्रत्येकाचे निरनिराळे प्रकार असतात बनवण्याचे, त्यापैकी आपण कांद्याच्या पातीची भाजी आज करणार आहोत. मी जेव्हा सांगत असते की हे शेतामधलं आलेलं आहे, हे सांगताना मला खूप आनंद होतो, कारण एरवी भाजी आपण विकत घेतच असतो, पण जी आपल्या घरची शेताची असते त्याची सर कशालाच येऊ शकत नाही. तर असे हे शेतावरचे कांदे आहेत. त्याचबरोबर घरच्या पुरते म्हणून टोमॅटो सुद्धा लावलेले होते आणि याची आता आपल्याला भाजी करायची आहे. चण्याची डाळ पण मी भिजत घातलेली आहे. हा आहे तो घरीच तयार केलेला मसाला आहे की जो आम्ही साऊथ इंडियन सारा करता म्हणून वापरतो, त्याचाही वापर करायचा आहे आपल्याला. मीठ आणि हे जे सर्व आहे ते फोडणीचं साहित्य आहे. कढईमध्ये पुरेसं तेल घालून आपण फोडणी करून घेणार आहोत. यासाठी कांदे आणि कांद्याची पात आपण बारीक चिरून घेतलेली आहे. टोमॅटो सुद्धा आपण बारीक चिरलेले आहेत. तसं पदार्थ एकच असतो, पण प्रत्येकाच्या हाताची चव निराळी असते. थोड्याशा निराळ्या चवीची आपण ही भाजी करून बघणार आहोत. मोहरी, हिंग, भिजवलेली चणा डाळ, हळद, लाल तिखट परतून घेऊया हे आधी. टोमॅटो, चवीपुरतं मीठ यामध्ये आपण घालून देऊया. हे आता शिजत आल्यानंतर आपण यामध्ये कांदे घालून देणार आहोत, पात, आणि आता सगळी भाजी शिजवून घ्यायची आहे. प्रत्येक भाजीमध्ये मी थोडंसं लिंबू पिळते, याच्यामध्ये आपण टोमॅटो घातलेले आहेत. एकसारखी भाजी केलेली आहे. आता आपण झाकण ठेवून ही शिजवून घ्यायची आहे. आता शेतातली भाजी असल्यामुळे ती शिजायला काही वेळ लागत नाही. जरी तुम्हाला वाटत असेल की जून सारखी दिसते, पण ती एकदम लवकर शिजत असते. आपण ही कांद्याच्या पातीची भाजी तयार केलेली आहे आज. त्याचबरोबर हे मक्याचं पीठ आहे, त्याची आपण भाकरी करणार आहोत. हा आपला आजचा मेनू आहे. ते आपल्याला पिठावर लाटायचे असल्यामुळे आपण थोडंसं पीठ काढून घेऊया. ही आपण पिठावरच थापणार आहोत. भाकरीपुरता आपण पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण मीठ घालणार आहोत चवीकरता.
त्यावर ओतवणी म्हणजेच आपण उकळलेलं पाणी वापरणार आहोत, म्हणजे त्याला चिकटपणा येतो, विरी येते. आपण बऱ्याचदा काय करतो की उकड घेतो, ती उकड न घेता उकळीचं पाणी त्यामध्ये घातलं की आपली ओतवणीची भाकरी तयार होते. हे आता आपण आधी सारखं करून घेऊया. पीठ गरम पाणी आहे त्यामुळे आधी आपण चमच्याने ते एकसारखं करून घेणार आहोत. खरं पाहायला गेलं तर मकई रोटी ही आपल्याकडचा प्रकार नाहीच आहे, पण आपण गिरणीत जर मक्याचं दळण दिलं तर छानपैकी पीठ काढून मिळतं आणि आपल्याला वेगळी चवीची भाकरी खायला मिळते. आवश्यक तेवढं आपण पाणी घालायचं आहे. पुन्हा हे चांगल्यापैकी गार झाल्यावर मळून घ्यायचं आहे. आपण आधी चमच्याच्या साहाय्याने एकसारखं पीठ करून घेणार आहोत. मका पिवळा असल्यामुळे आपली पिवळी भाकरी तयार होणार आहे छानपैकी. ज्वारीचा पिठाचा जसा आपण गोळा करतो तसा हा करून घेतलेला आहे. थोडंसं तेल लावूया याला. याप्रमाणे आपला गोळा छान असा मळून झालेला आहे. आता भाकरी करायला घ्यायची आहे, लाटून नाहीतर थापून. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिलेली आहे. जर पीठ आपलं चिकटपणा त्याला आलेला नसेल तर आपण एक ते दोन चमचे साधारण आपण यामध्ये कणिक मिसळून घेऊ शकतो, त्यांनी पण भाकरी छान तयार होणार आहे. आता आपण भाकरीची तयारी करून घ्यायची आहे. भाकरीसाठी मी हा काळा तवा सुद्धा वापरते. भाकरी थापता थापता सरकली पाहिजे, म्हणजे कुठेही खाली पोळपाटाला चिकटत नाही. पोळपाटाकडची बाजू वर ठेवायची आहे आपल्याला आणि लगेच पाणी फिरवून घ्यायचं आहे. भाकरी गरम नाही होता कामा, इतकं पटकन पाणी लावायचं आहे. अगदी व्यवस्थित असं प्रत्येक ठिकाणी पाणी लावलं गेलं पाहिजे, कुठेही असं राहता कामा नये पाणी लावण्याची बाजू. आता तव्यावर भाकरी पचण्याकरता थोडा वेळ जात असतो, त्यामुळे आपण ही दुसरी भाकरी थापून घ्यायची आहे. वरचं पाणी सुकलेलं आहे असं दिसल्यानंतर ती आपण उलटवून घ्यायची आहे. आता नेहमीप्रमाणे ही पण बाजू आपण पूर्ण करून घ्यायची आहे. तोपर्यंत आपली ही दुसरी ही भाकरी थापून झालेली आहे. आता भाकरी करताना एक लक्षात ठेवायचं, सारखं उलटं पालटं करून घ्यायचं नाही. एकदाच आता आपण बाजू पलटवल्यानंतर ती चांगली खमंग अशी भाजली गेली पाहिजे, त्याशिवाय ती उलटवायचीच नाही, नंतर कधी कधी चिकटते तव्याला. आपण बघू शकतो एक बाजू चांगली आता भाजली गेलेली आहे. तव्यावरच ही आपण ठेवून भाजणार आहोत. बरेच जण आजकाल गॅसवर भाकरी भाजत नाहीत आणि हा तवा आहे तो काळा तवा आहे, निर्लेप सारखा आहे, त्यामुळे एकसारखी हीट याला लागते, म्हणून आपण तव्यावरच भाकरी भाजलेली आहे. आपण बघू शकतोय सुंदर अशी भाकरी फुगलेली सुद्धा आहे. दुसरी झालेली भाकरी सुद्धा आपण तव्यावर टाकलेली आहे. पाणी लावून घ्यायचं आहे. भाकरीला सगळीकडून अगदी व्यवस्थित असं पाणी लागलं गेलं पाहिजे, म्हणजे भाकरी छान फुगते. आता ही बाजू चांगली भाजली गेल्यानंतर मग आपण ती पलटवायची आहे. आपण सगळं पीठ काढून घ्यायचं आहे भाकरीचं, म्हणजे ते करपत नाही.
आता याप्रमाणे आपली ही गोल गरगरीत अशी भाकरी मस्त टम्म अशी फुगलेली आहे आणि दोन्ही बाजूनी आपण ती खमंग अशी भाजलेली सुद्धा आहे. मक्याच्या भाकरी तुम्ही केलेल्या नसतील तर जरूर करून बघा. सुंदर अशा भाकरी तयार होतात, मऊ लुसलुशीत पण असतात. त्याच्यावर आपण तूप किंवा लोणी काहीही घेऊ शकतो. आता ह्याप्रमाणे आपली मस्त अशी दोन्ही बाजू छान फुगलेल्या दिसत आहेत तुम्हाला. आता ही दिसेल थोडी कुरकुरीत अशी, ज्यांना आवडते कुरकुरीत भाकरी त्यांनी ती तव्यावर जास्त वेळ ठेवायची. आवाजावरनं पण कळेल की अशी ही कुरकुरीत झालेली आहे. गॅसवर ही आपण भाजलेली आहे आणि तव्यावर जास्त वेळ ठेवलेली आहे. आता दोन्ही प्रकारांनी आपण मस्त अशा भाकरी तयार केलेल्या आहेत. ही पण आपण बघूया, ही एकदम मऊ अशी झालेली आहे. आता भाकरी आणि ही कांद्याच्या पातीची भाजी दोन्ही आपलं तयार आहे. तुम्ही याच्यामध्ये दाण्याचं कूट घालू शकता, पीठ पेरूनही ही भाजी करू शकता, छानच लागते चवीला. जी चव तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये घालू शकता. पण सांबार मसाल्याची चव खूप तुम्हाला नक्की आवडेल. माझ्याकडे ओलं खोबरं आहे ते मी वापरते. यासाठी आपण कोथिंबीर चिरलेली आहे बारीक, ती सुद्धा घालू शकतो. आणि सुंदर चविष्ट अशी आपली ही भाजी तयार आहे. तेव्हा मस्त घरचं स्वादिष्ट खा, छान त्याच्यावर घरचं लोणी घाला, सुंदर भाजी खा आणि आपलं आरोग्य सांभाळा. तुम्ही पहिल्यांदाच या चॅनेलवर असाल तर लाईक शेअर जरूर करा. आपला आजचा मेनू आहे तो मक्याची भाकरी. हे आपण बघू शकतोय की कांद्याच्या पातीची भाजी आपण केलेली आहे, सोबत मिरचीचं लोणचं आहे. धन्यवाद.